विचित्र दिसतंय. आज इथं ब्लॅकनी सिलेंडर येत जातात आणि गरिबाच्या घरी खरंच उज्ज्वल योजना येते की नाही हा ब्लास्ट बघून प्रश्न पडलाय मला सुद्धा. आता मी बघायला आलो होतो, कमीत कमी 4 ते 5 जण गंभीर आहेत आणि त्यांना ससूनमध्ये ॲडमिट केलं अशी आम्हाला स्थानिक लोकांनी हे दिली आहे. प्रश्न असा आहे की तुम्ही बघा, तळवडेच्या इथं सुद्धा देखील मध्ये एक ब्लास्ट झाला होता, आग लागली होती. त्याच्यानंतर देखील आपल्याकडं आणखी जळीत वॉर्ड नाही आहे, वायसीएमला जळीत वॉर्ड नाही आहे, तिथून डायरेक्ट पेशंट तिकडं ससूनलाच पाठवावं लागतो.
नाही, बर्न वॉर्ड नाही आहे. वायसीएमला. हो.
तर ही गोष्ट तर आहेच आहे, पण त्याच्या आधी हा प्रश्न पडतोय की आमच्याकडं ब्लॅकनी सिलेंडर येत आहेत, गरिबाच्या घरी उज्ज्वल योजना आली म्हणून इथं जग जाहीर बॅनर लावले जातात की गरिबाला गॅस भेटतोय, फुकट भेटतोय, बरोबर आहे ना?
हो.
ही आहे एक आमची बहीण आहे सोबत, तर भेटतोय तर मग एक सिलेंडरचे गॅस स्फोट कसे होतात हा खूप मोठा प्रश्न पडलाय. प्रश्न एका घराचा नाहीये, तो प्रश्न पूर्ण वस्तीचा आहे, प्रश्न पूर्ण एरियाचा आहे की उद्या उठून कुठल्याही घरात हे होऊ शकतं. त्याच्याबद्दल
साधारण 6:30 वाजताचा हा प्रकार आहे. सकाळी 6:30 वाजता जेव्हा त्यांनी गॅस स्टोव्ह पेटवला त्यावेळेसच लिकेजमुळं पूर्ण घर उडालं आणि त्याच्यामध्ये 5 लोक जखमी झालेले आहेत आणि एक लेडीज पण होती, ती बाहेर जेव्हा वाफ लागली तेव्हा तिचे सुद्धा पाय जळाले. तर असं एकूण 6 जण आहेत.
स्फोट कसा झाला, काय झालं, याचं इन्स्पेक्शन नाहीये, काय नाही, बाटला कुठल्या कंपनीचा आहे, काय कसं आहे, एकंदरीत कुठल्या कंपनीचा बाटला असेल तर त्या फॅमिलीला 6 लाख 5 लाखाचा मुआवजा पण भेटतो, पण कुठल्याच पद्धतीने काय मदत नाहीये. बघा, नुसतं येऊन बघून जाण्यात काय नाहीये, पण त्या फॅमिलीला किंवा कोणाला काय ना काहीतरी भेटणं खूप गरजेचं असतं. भेटणं म्हणजे काय, मदत भेटणं नाही, पण एकंदरीत ह्या फॅमिलीवर घडले तसं त्या फॅमिलीवर किंवा या घरावर ही वेळ येऊ नये याच्यासाठीचं ठोस काहीतरी कार्यक्रम घेतला पाहिजे.
लड़की के जो आदमी है वो इधर सोए थे, वो लोग खाना बनाने को गैस जलाए, एक ही बार वो भरास हो गया। तो शासन ICM में लेके गए तो उधर से शासन में भेजे।
आप कहाँ पे थे उस वक्त?
शासन में हम लोग अपने घर पर थे, उधर इधर ये लोग इधर सोए थे वो लोग।
तो यहाँ घर में रह, यहाँ कितने लोग सोते हैं?
इधर 5 जने सोते थे।
बघा, गरीब आज पण ब्लॅकचा ग्लास घेऊनच ते त्यांचा उदरनिर्वाह करतायत.
हाँ।
मग उज्ज्वल योजना कुठे गेली हा प्रश्नचिन्ह राहतोय. कारण जर एवढ्या बाटलावरती हा स्फोट होतो, एक फॅमिली अख्खी राहते याच्यामध्ये, 4 जण सिरियस आहेत, तर उज्ज्वल योजना खरंच घराघरात पोहोचली आहे का हा प्रश्नचिन्ह हा सरकारला माझा प्रश्न आहे की तुम्ही माणसं मारायलाच बसलायत का फक्त इथं? ठीक आहे, हां,
12वर फोन केला होता मी.
किती वाजता फोन केला?
मी 6:34 फोन केला होता. त्यानंतर सुद्धा पोलीस पण नाही आले आणि अग्निशमनवाले पण नाही आले. ते म्हणाले की आम्ही मदत करू शकतो तुम्हाला, काय झालंय सांगा. मग मी त्यांना सांगितलं की आमच्या इथं असा असा ब्लास्ट झालाय, गॅस फुटलेला आहे. तर ते म्हटले की ठीक आहे, मी पोलीस आणि अँब्युलन्स पाठवतो. म्हटलं ठीक आहे, लवकरात लवकर पाठवा, 5 जण खूप जखमी झालेले आहेत. तर ते म्हणाले ठीक आहे, लवकरात लवकर तुम्हाला फोन येईल आणि पाठवतोय मी. मग त्यानंतर मी ह्या सगळ्यांना म्हणाले की रोडला उभे राहा, अँब्युलन्स आले की लगेच जाता येईल जसं की. तर ते रोडला आम्ही घेऊन उभे होतो त्यांना, तरी सुद्धा अर्धा तास झाला तरी ते आले नाही. शेवटी मग आम्ही ऑटो बघितला, ऑटोमध्ये बसवलं. मग ऑटोवाले पण तयार नव्हते त्यांना हॉस्पिटलपर्यंत न्यायला. मग शेवटी एक टेम्पो होता, टेम्पोमध्ये आम्ही त्यांना घेऊन गेलो. त्यानंतर 15-20 मिनिटानंतर एक पोलीस आले, त्यांचा मला फोन आला की काय झालंय. म्हटलं अहो आता त्यांना आम्ही पाठवलंय म्हटलं YCM ला, पण इथं खूप मोठा ब्लास्ट झालेला आहे असं सांगितलं. मग ते आले, त्यांनी पाहिलं आणि म्हटलं इथं हात नका लावू कुठे, एवढंच. आणि त्यानंतर एक दोन जण येऊन गेले, जस्ट आले, पाहिलं आणि गेले, पण काही कारवाई केली नाही किंवा पंचनामा झाला नाही इथला की किती माणसं होते.
पोलिसांनी पंचनामा केला नाही?
नाही केला, नाही झालाय पंचनामा.
बघा, या गोष्टी शासन प्रशासन किती गांभीर्याने या गोष्टी दखल घेत आहे. मी परत एकदा रिपीट करू इच्छितो, फक्त एका घराचा प्रश्न नाही, तर ह्या पूर्ण वाडी वस्तीचा प्रश्न आहे. जर गांभीर्याने ही गोष्ट घेतली नाही तर उद्या कुठं काही घडू शकतं. ब्लॅकचे गॅस आहेत, स्फोट होऊ शकतात, तिथं लेकरं बाळं सगळ्या गल्ली बोळात फिरतात. आताच इथल्या स्थानिक या मुलीने सांगितलं की कशा प्रकारे घडलंय, किती वेळाने कुणी किती रिस्पॉन्स दिलाय, कसा दिलाय. तर परत
आणि मी कंटिन्यू त्या फोनवर फोन करत होते जिथून मला फोन आला पोलिसांचा, पोलीस स्टेशन मधून आला होता की काय झालंय तिथे आणि काय स्थिती आहे.
कुणाचा पोलीस स्टेशनचा का
तर मी सांगितलं त्यांना की असे जखमी झालेले आहेत, ते खूप तडफडतायत, त्यांना खूप त्रास होतोय, लवकर अँब्युलन्स तरी पाठवा पुढे. तर ते म्हणाले हा हा पोहोचतोय आम्ही, येतोय आम्ही. मग मी परत परत त्यांना 2-3 वेळा फोन केला,
अग्निशामकवाले कोण अधिकारी आले होते का?
नाही आले कोणी, कोणीच नाही आलं. इवन मी परत फोन केला त्यांना की पंचनामा तरी करा ना तुम्ही, की कारण तिथे 5 लोक होती, एक महिला होती, त्या तरी सुद्धा त्यांचा काहीच रिस्पॉन्स नव्हता.
की झोपडपट्टीवाल्यांचा काही इश्यूच नाहीये का? आज आयुक्तांना सांगतो मी, आयुक्तांनी जर सोसायटीचा संवाद मेळावा जर केला असेल ना, तर आयुक्ताला ही गोरगरिबाची गरज दिसत नाहीयेत का?
हा,
का फक्त भोसरी विधानसभेतलीच गरज दिसत आहेत का त्यांना? राहिली गोष्ट ही कुठल्या एका संस्थेने जरी केलेलं असलं ना, तर आमच्या गोरगरिबांची घरं यांना दिसत नाहीत. झाल्यावरती कुणी मदत घेऊन येईल लाखोनी, तर झालेलं नुकसान कोण भरून काढणार? राहिली गोष्ट ह्याचा प्रिकॉशन म्हणून कोण ह्याच्यावरती कोणी ऍक्शन घेतंय की नाही, शासन प्रशासन का फक्त आपले मनमर्जी आणि मर्जीतल्या आमदारांचीच कामं करणारे लोक आणि गोरगरिबांना असंच वाड्यावर सोडणारे, हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. ह्याचं उत्तर ह्यांना येत्या काळात आम्ही सगळेजण देऊ.
फक्त आता या माध्यमातून मला एकच म्हणायचंय की जे कोणी हे 5 लोक होती आणि ती लेडीज, असे 6 जण एकूण, तर या सगळ्यांना कमीत कमी काय त्यांना मदत तरी करा कमीत कमी.